आपल्या इकडच्या आणि तिकडच्या भाषेमध्ये बराच फरक आहे. आता ह्या आळूचे पानं आहेत ना, तर ह्याला इकडे म्हणतात आरविके पत्ते, आरविके पत्ते म्हणतात. मग बरंचसं काही काही शब्दांमध्ये फरक आहे. आणि इकडे काही काही भाज्या अशा आहेत त्या आपल्याकडे भेटत नाहीत त्या. आणि इथे आता आम्ही हळद काढणार आहेत, ताजी ताजी हळद आहे इथे, हळद लावलेली आहे, तर हळदीची काढतोय. आणि थोडेसे आळूचे पानं पण काढूयात, आळूचे पानं काढणार आहेत. आळूचे पानं, लसण, आज बरंच काही काही थोडंसं घेऊन आलो घरी. अजून काहीतरी आलं आहे बाई इकडे, ह्याला काय म्हणतात, बऱ्याचशा भाज्या आपल्याला माहीत नाही तिकडच्या आणि त्या पौष्टिक असतात असं म्हणतात. तर बघूयात आता. सकाळी सकाळी तर शेतात मला खूप छान वाटायला लागले आणि <laughs> आत्ताशी थोडंसं धुकं कमी झालं आहे, कोहरा धुकं आत्ता आत्ता कमी झालं आहे थोडं धुकं. आणि ती आमची गर्ल बघा कशी एन्जॉय करते शेतात. नाही, ह्या साईडला पण शेत आहे त्यांचं आणि पलीकडे पण खूप मोठं शेत आहे. तिकडे पण त्यांनी काहीतरी भरपूर नारळाचे झाडं लावलेत, नारळाचे खूप झाडं लावलेत, आंब्याचे झाडं लावलेत. आणि अजून तिकडे पण पपई लावली आहे आणि तिकडे अजून पेरूचे खूप मोठे मोठे झाडं आहेत. परत ते हे आहेत लिंबाचे काही झाडं आहेत आणि अजून ते रबडी सीताफळ, रबडी सीताफळ म्हणतात त्याचे झाड आहेत. हे बघा, हे पपई किती मोठी आली, हे पहा, हे पपई किती मोठे मोठे पपई आहेत आणि अजून पण मोठे आहेत. तर घरी आणले त्यातून असे खूप मोठे आणि गोड आहेत, छान आहेत. पूर्ण शेतातलं असं वातावरण पण चांगलं आहे. आणि इथे सकाळी सकाळी इतकी थंडी असते, इतकी थंडी आहे ना इकडे, खूप थंडी आहे. म्हणतात नंतर पण आहे ना 0 डिग्रीवर जाते इकडे. आणि संध्याकाळी 6 वाजलं कीच असं वाटतं रात्रीचे 9 वाजले, इतका अंधार पडतोय सध्या. सगळंच <laughs> चेंज वाटतंय वातावरण. बाहेर निघालं ना असं थोडी थंडी लागली की असं वाटतंय लगेच <laughs> नाकातूनच पाणी येईल, एवढा कोहरा असतो. आणि वेगळंच वातावरण आहे खूप. आणि आपल्या महाराष्ट्रातलं वातावरण थंडी असली तरी इतकी अशी तेज नाही लागत थंडी इथे ना, असं वाटतं बर्फच आहे पूर्ण, असं बर्फातच आपण बसलो, इतकं थंडी वाजते इकडे. आणि सकाळचं वातावरण तुम्हाला कसं वाटलं? आता सध्या 9 म्हणजे 8:30 9 वाजले, त्याच्यामुळे ऊन पडलं आहे म्हणून बरं वाटतंय. आणि इतक्या थंडीत पण इथलचे लोक इतके म्हणजे हे आहेत ना, 4ला 4:30ला वॉकिंगला जातात रे बाबा. आणि सकाळपासूनच एवढ्या थंडीत म्हणलं ना गारठूनच जायचं काम आहे पूर्ण.
पूर्ण बाहेर असलं बर्फासारखं, बर्फा कसं राहतं बर्फा तसं होतं आहे सध्या. आणि 0 डिग्रीवर गेल्यावर तर 0 मायनस असं वातावरण असतं थंडीचं. आणि इतक्या याच्यामध्ये पण आहे ना, ते लोक सहज वावरतात, काहीच वाटत नाही. <laughs> आपल्याकडं थोडं 18-15च्या वर गेलं तरी आपल्याला वाटतं लय थंडी आहे, लय थंडी आहे. आणि इकडं ह्यांना 0 असेल तरी काय नाही वाटत. कुछ नहीं बोले, अभी तो मौसम अच्छा है, अभी तो बहुत यानी बाहर चलो, बहुत अच्छा लगता है. और खाने पीने में ज़्यादा की म्हणजे खाण्यापिण्याच्या वस्तूंमध्ये सध्या जास्त ते एनर्जिक जे राहतात ड्रायफ्रूट्स, गाजरचा हलवा, म्हणजे खाण्यापिण्याचे इकडचे खूप शौकीन लोक आहेत बरं का आपल्या तिकडच्यापेक्षा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, आपल्या तिकडचं जे खाणंपिणं आहे त्याच्यामध्ये आणि इकडे खूप अंतर आहे. आणि टेस्टी, सगळं टेस्टी फूड असतं इकडे. कारण काय माहीत नाही, कारण आपल्या इकडे पण बघा ना तुम्ही, राजस्थानचे जे स्वीट होमवाले वगैरे इकडनं येऊन तिकडे करतात बिझनेस. आणि तिकडच्यापेक्षा इकडचं स्वीट्स इतके सुंदर असतात, इतके छान टेस्टेड असतात ना. स्वीटचं खायला बसलं ना तसं वाटतं किती फरक आहे. खूप खूप छान टेस्टेड जेवण आणि जेवणाचे शौकीन लोक आहेत तिकडे जास्त खूप.